केरीफोंडा येथे चतुर्थ घरकुल निर्माण व गोमंतक निवास निर्माण उपक्रमांतर्गत घर हस्तांतरण कार्यक्रम पार पडला या सोहळ्यात श्री परशुराम गोमंतक सेना यांच्या सामाजिक योगदानातून लाभार्थ्यांना त्यांच्या घरांचा कागदपत्रांसह अधिकार हस्तांतरण करण्यात आला या उपक्रमामुळे स्थानिकांना स्थायी निवासाची सुविधा मिळाली असून सामाजिक विकासात महत्वाची भर पडली आहे आणि गोमंतक निवास निर्माण हो अराजकीय विशुद्ध रचना धर्मी असो उपक्रम म्हणजे त्या राजकारणाचा गंध ना सगळ्यांना दिसता की आमची समाजा प्रती थोडी कर्तव्य असतात तो कर्तव्य भाव सगळे विसर विसरिल्यामुळे आज गोव्यात अशी एक नैराश्याचे वातावरण जे ते असं ताज्या खात असं आणि आमच्या जाणट्यांनी जी आमका देख दिली भीतर आमची परिवाराकडे आशिल्ली कर्तव्य समुदाय जो असा त्यांचे कडे आशिली कर्तव्या गावाकडे आशिली कर्तव्यां समाजाकडे आशिली कर्तव्यां राज्याप्रती थोडी कर्तव्य असतात तिथे निर्वाहन समजा केले सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने प्रत्येकात पैसे घडवून जायचे नसतात पण गाव म्हणून जी आयडेंटिटी आणि अस्मिता जी आता ही शक्ती केंद्र गोयच्या संस्कृतीची ती शहरांनी मिळाला आणि हा जे तत्वज्ञान आता ते प्रत्यक्ष केली जे असतात ते जगतात आमच्या परिचय करतात विचारलं गावचे सुपुत्र देवानंद बाब नाईक हांगाची जैव विविध विविधता कमिटी जी बायोडायव्हर्सिटी कमिटी ताजे हे ते चेअरमॅन गावचे आणि हाच रावता सो तांचे त्यांच्याकडे तसं जुनो परिचय आणि हेडगेवार शाळेत ते नोकरी करतात कुडका सो असे असं ते हा प्रत्यक्षात तुमक तत्वज्ञान सांग म्हणजे लहानपण ती मोठा घास पण आमकां अशें दिसता की अधिकारा खाती झगडप ही वेगळी गजा आणि अधिकारा खाती झगड झगडता असताना प्रत्येक समाजाच्या बारीक समाजाच्या बहुजन समाजाच्या कर्तव्यांचा विसर पडला एक स्थिती निर्माण झाल्या समाजात सो कर्तव्य बोध जो असा कर्तव्य भाव तो समाजाच्या स्वभावात परत स्थित करत अशा प्रकारचे काम जे असा ते परशुराम गोमंतक सेवा सगळ्यात गोयभर करतात अनेक आम्ही रक्तदान हेल्थ कॅम्प अनेक आम्ही आर्थिक मदत सरकार पाहू शकणार आणि समाज म्हणून पावपाची गरज जी असता ती आम्ही थंडी प्रयत्न करतात त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात अनेक असे उपक्रम आम्ही म्हणजे शैक्षणिक साहित्य वितरण अनेक अनेक तियात्री आमचे नाटककार जे असतात त्यांचे सत्कार केले अशा प्रकारचे सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक बौद्धिक रचनात्मक आणि आंदोलनात्मक कामं घेऊन की फाटली पाच वर्ष संघटना आमची जी आता ती कार्यरत असा आणि हे करता असताना अने अनेक अनुभव आयले आमचा प्रवास आणि आज एकंदरीत गोयची स्थिती पळली सगळीकडे नैराश्याचे वातावरण असा आणि तातून ती आमची अंतरनियित सगळ्या समाजाची शक्ती जी आता ती आमच्या मध्ये आता ते आमकां कळना अनेक आवरणं आयला राजकारणांचे आवरण मागीर पंचायतीचे राजकारण फुडले आणि राजकारण आणि एकमेकांचा दुस्वास करत राजकारण हे आमदार हो पाच वर्ष असता सरपंच हो पाच वर्ष असता पण गाव आणि गावात रावपी मनशा असतात ती परमानंट हे असतात गाव हे परमानंटी अस्मिता आणि अशा प्रकारची जी आयडेंटिटी ती सो गावाप्रती आशिल्ली हे आम्ही विसरल्यात अशा प्रकारचे वातावरण असं एक तुम्हाला फक्त एक प्रसंग सांगता हांगाच फोंडा वातावरण हातून वाठारात रामनाथी आम्ही एक स सात जण देवदर्शनात गेले आणि देवदर्शन घेता असताना दनपारां रामनाथी देवळांचे ऑपोजीट थोडे आडसरांचे स्टॉल्स घेऊन थोडी भुरगे यंग भुरगे बसतात सो त्यामुळे गरमेचे वातावरण ते तातून आम्ही पहिली आडसर आडसरांचे उदक घेऊ आणि देवदर्शन करचे सणांचे सई सांगा ठरवतूच एका बैलेकडे गेले जनटी बैल ती आडसरां घेऊन बशिल्ली सो हांवें म्हले कातलेची जी आडसरं जी ती मातशी दिगे आम्ही स आम्ही देवळांत वच सो एक मिनीट झाले दोन मिनिट झाले काही प्रतिसाद मेळूंक ना हांवें तिघा विचारले की तू गिरायक नाका तूं तू आमकां दिना आडसर तिने जें उत्तर जे दिले तातुतल्यान हे खरे गावपण आणि गोयकारपण किरे हे आता कळ्ळे आम्ही वडले शिकून जे इंटलेक्च्युअल जे समजतात ते कितले हें आसात कमी आसात आपल्या ज्ञानात आमकां हें जालो म्हणजे ता ताजो बोध आमकां तिणें सांगले की बाई म्हण लागली आपली पासून तीन आडसरां खपल्या आणि सायडिकचा जो भरगो जो असा ने एक खपूक सो तुम्ही मात्र वचून त्या भ्याकडे ते अडसरा घेतात काय सो अशा प्रकारचे म्हणजे आपल्या बरोबर दुसऱ्याची कशी उभय तृप्ती जावप हे जीवनमूल्य आमच्या नाणट्यांनी दिले ते आम्ही विसरले काय समाजात स्वार्थी जला काय अशा प्रकारचे एक मोठे लसन जे त्यामुळे हो कळून एक हे आशिल्ले आमच्या दृष्टीतल्या मागीर विचार करता करता असताना अशा प्रकारचे गोय असा येवंक जाय येऊ आणि कोणाला छाणे म्हणले वतात ते कितले पिशे ते शहरांनी पळयतात सगळे आणि त्यामुळे अशा प्रकारच्याच वातावरणात जे लोक राहतात आजून त्या गांवांनी वचून त्यांची मदत करत अशा आमी एक मोख द गोमंतक दिवस निर्माण हे जे असं अंतर्गत हाज्या फुडें अनेक घरां आमी बांधपचे आनी आणि आमचे अभावग्रस्त लोक जे आसात वंचित शोषित असे लोक जे असतात त्यांच्यापर्यंत पवप आणि आर्थिक परिस्थिती पळून त्यांच्या प्रती मदतीचा हात हात आम्हीच सगळे करता अशा ना अनेक शक्ती असतात अनेक आमचे शुभचिंतक असतात बरे मागपी असतात कोणी सिमेंट दिले स्टील दिले आणि गजाली दिल रूफ दिले फॅन दिले अशा प्रकारचे हे म्हणजे सर्वव्यापी समाज समाज आश्रय प्रकारचा उपक्रम हो गोमंतक दिवस निर्माण त्याच्या अंतर्गत आज हे नागेश बाबांच्या स्मृतीन नागेश निवास बांधपचे भाग्य मेळं ह्याच्या खातीर हा सगळे नागेश बाब चारही जे असतात त्यांच्या हा धन्यवाद मानता आणि इतल्या पुरतेच न राहता या कुटुंबात जो चार गजाली जो लागतो ताज्या प्रती आम्ही सदांच हे असे कार्यरत असताना त्यांच्या समस्या जो असतात तो एकंदरीत समजून म्हणजे एकदा आणि न करता या कुटुंबाचं सांभाळ जो आता ते करण्या जे जे आधी संघटना म्हणून करू शकता अशा प्रकारचे मोठे आश्वासक आश्वासन राजकारण्याचे आश्वासन नाही त्यामुळे अशा प्रकारचे हा एक हे करता आश्वासन तुमकां देता